बोला ओम साईराम. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शिदोरी युट्यूब चॅनल मध्ये. तर आपण आज कुठं चाललोय? कुठे कुठे चाललोय? गणपती बाप्पा बघायला. कुठं? जय बाप्पा करायला गणपती बाप्पा. कुठे चाललो? कुठे?
शिर्डीला गणपती बघायला.
बाप्पाचं दर्शन केलं. मस्त मस्त डेकोरेशन बघू आपण आता. चला भेटूया. आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम कर कुठे. ओम साईराम. चला जाऊया आता बाप्पा बघायला.
इकडे कर.
अरे वा, भुट्टे आले. चला ओम साईराम करा. ओम साईराम. चला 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 चला.
तर ओम साईराम. तर आपण आता निघलेलो आहे शिर्डीकडे. आपली गणपती बाप्पाची घरची आरती वगैरे करून आपण सहकुटुंब सर्वजण निघालो आहे. हिंदवी, हर्षिका, हर्षिकाची मम्मी निघालो आहे शिर्डीकडे. तर बघू शकता आपण आता शिर्डीमध्ये पोहोचलो आहे आणि समोरच आहे बाबांचं समाधी मंदिर आणि हे आहे दर्शन लाईन. समोर बघू शकता दर्शन लाईन झालेली, खूप सुंदर अशी अंडरग्राऊंड नवीन दर्शन लाईन झालेली आहे. समोरच खूप सुंदर असं बाबांच्या मंदिराचं दृश्य पाहायला भेटतं. आणि आपण आता पोहोचलेलो आहे फायनली मंदिरापाशी, मंदिर परिसरामध्ये. तर बघू शकता समोरच आहे समाधी मंदिर परिसर चा सुंदर असा बाबांचा संदेश आणि हे आहे समोर आहे समाधी मंदिर. तर आपण आता गाडी पार्किंग वगैरे करू आणि जाऊया दर्शनाला. तर आपण आता गाडी वगैरे पार्किंग करून आलेलो आहे मंदिराकडे. बघू शकता आपली हिंदवी हर्षिका चाललेली आहे टोकू मोकू पुढे दर्शनाला. तर आपण जाणार आहोत गावकरी गेटने दर्शनाला, मस्त बाबांच्या दर्शनाला. ओम साईराम. आणि फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. बघू शकता बाबांच्या समाधी मंदिरात आहेत आपण आणि आपली हर्षिका हिंदवीने मस्त दर्शन घेतले बाबांच्या समाधी मंदिरात. बाबांच्या चरणाला डोकं लावून डोकं टेकून दर्शन झालेलं आहे. आणि बघू शकता इथं आपण आहे समोरच. ओम साईराम. तर चला आता जाऊया गणपती बघायला. ओम साईराम. तर आपण मस्त दर्शन वगैरे घेतले पिल्लूचं. पलीकडच्या साईडने आपण आता अलीकडच्या साईडने जाणार आहोत. तर बघू शकता आपल्या हिंदवीला आपण गुरुजीकडे दिलं, तर गुरुजीने मस्त बाबांच्या पायाला डोकं वगैरे लावून मस्त दर्शन वगैरे झालं तिचं मस्त.
छानपैकी आणि दर्शन वगैरे करून आपण आलेलो आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर बघू शकता समोर आहे स्वराज्य सेनेचा गणपती बाप्पा. मस्त आपली हिंदवी हर्षिका तिच्या मम्मीने मस्त दर्शन वगैरे केले, पाया पडले, प्रसाद वगैरे घेतले. मस्त गणपती बाप्पा मोरयाचा एक जय घोष केला, मस्तपैकी पिल्लून दर्शन घेतले आणि आपण आलेले समर्थ प्रतिष्ठान गणेश उत्सव 2025, वर्ष आहे 18वे. तर बघू शकता खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची इथं पण मूर्ती आहे. इथं पण आपण दर्शन वगैरे केले, महापुरुषांचे दर्शन घेतले, गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि इथे बनवलेलं आहे भारतातील एक नंबर देवस्थान म्हणजेच बालाजी मंदिराचा देखावा खूप सुंदर असा समर्थ प्रतिष्ठानने आयोजित केलेला आहे आणि इथं भव्य दिव्य असा देखावा बनवला आहे. इथं प्रति व्यक्ती 10 रुपये तिकीट होतं, आपण काढलं आणि मध्ये आलेले बघू शकता खूप सुंदर असं वॉटरफॉल इथं तुम्हाला बघायला भेटतोय कारंजा सुरुवातीला स्टार्टिंगला. आणि समोर आहे तिरुपती बालाजीचा खूप सुंदर असा देखावा आहे आणि आपण आता जाणार आहोत मध्ये बघण्यासाठी. तर चला जाऊया आता मध्ये दर्शनाला. ओम साईराम. तो ओम साईराम बघू शकता आपण आता मध्ये एंट्री केलेली आहे गेटच्या मध्ये. मस्तपैकी तिरुपती बालाजी म्हणजेच साक्षात व्यंकटेश बालाजी महाराजाचं दर्शन घ्यायला आपण आलेलो आहे. बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन आणि ते सुंदर असं देखावा केलाय आणि आपली हिंदवी मस्त पाया पडते बालाजी महाराजांच्या. तिरुपती बालाजी बघू शकता आणि हर्षिका आणि पण डोकं टेकवलंय मस्त. सद्बुद्धी दे बाप्पा अशी बालाजी महाराजांना प्रार्थना केली आणि इथं खूप सुंदर असं दर्शन झालंय आणि सर्व शिर्डीकरांनी पण इथं एकदा येऊन भेट दिली आहे आणि आपण पण आलेलो आहे दर्शनाला. खूप सुंदर दर्शन झालं. साक्षात व्यंकटेश स्वामी म्हणजेच बालाजी महाराजांचं आपलं इथं खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि हुबेहूब असं वाटतं आपण बालाजीला दर्शनाला आलोय. साक्षात व्यंकटेश स्वामींचं दर्शन आपल्याला बाबांच्या पवित्र नगरीमध्ये झालेलं आहे. तुम्ही पण कधी आल्यावर नक्की एकदा दर्शनाला या. आम्ही आलोय, दर्शन घेतले, खूप सुंदर असा देखावा होता आणि साक्षात व्यंकटेश स्वामींचं म्हणजे बालाजी महाराजांचं आपलं दर्शन झालंय. बाहेर बघू शकता खूप सुंदर असं डेकोरेशन, इथं कारंजा लावल्या खूप सुंदर अशा. तर ओम साईराम, ओम साईराम. तर मस्त आपलं दर्शन वगैरे झालंय. मस्त आपण देखावे सुंदर सुंदर असे गणपती बाप्पाचे दर्शन करून, शिर्डीवरून बाबांचे दर्शन करून आणि बालाजी मंदिराचा खूप सुंदर असा देखावा बघून आलेला आहे. आणि इथे आपले हिंदवी हर्षिका, शुभ्र आणि दादू खूप एन्जॉय करताय, मस्ती करताय, गाणे म्हणताय, डान्स करताय. बघू शकता खूप सुंदर असा डान्स बघा. ओम साईराम.
तर ओम साईराम मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनल नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव. तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना ओम साईराम, हर हर महादेव. बघू शकता आमचे हिंदवी हर्षिका दादू मस्त डान्स करताय गणपती बाप्पा समोर. मस्त उत्साहाने आनंदाने गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं.
तो ओम साईराम. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओम साईराम.